आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.
देशिंग येथील उपकेंद्राला टाळे ठोकून कर्मचारी मेजवानीवर ताव मारण्यासाठी गेले. kavathemahankal तालुक्यातील देशिंग उपकेंद्रातील कर्मचाऱ्यांचा उपद्रव वाढला. दवाखाना बंद करून जेवणावर ताव मारण्यासाठी गेलेल्या कर्मचाऱ्यांची चौकशी होणार का? जिल्हा परिषदेतला वाघ शिकार करण्याचे धाडस करणार का? kavathemahankal तालुक्यातील देशिंग प्राथमिक आरोग्य केंद्रात असणाऱ्या उपकेंद्रामध्ये आज लसीकरणाचा महत्त्वाचा दिवस होता. लसीकरणाचा महत्त्वाचा दिवस असताना उपकेंद्रातील कर्मचारी बोरगाव येथील एका कर्मचाऱ्याने आयोजित केलेल्या कार्यक्रमात मेजवानीवर ताव मारण्यासाठी गेलेल्या कर्मचाऱ्यांची चौकशी होणार का, असा सवाल उपस्थित होत आहे. kavathemahankal तालुक्यातील देशिंग येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपकेंद्र आहे. या उपकेंद्रात आज लसीकरण करण्याचा महत्त्वाचा दिवस होता. आरोग्य विभागातील एका महिला कर्मचाऱ्याचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम बोरगाव येथील एका कार्यालयात आयोजित करण्यात आला होता, अशी माहिती समजते. या कार्यक्रमामध्ये उत्कृष्ट मेजवानी करण्यात आली होती, अशी माहिती देखील समजून आली आहे. या कार्यक्रमाला प्राथमिक आरोग्य केंद्रातील व उपकेंद्रातील अधिकारी व कर्मचारी मेजवानीवर ताव मारण्यासाठी गेलेले होते. यावेळी लसीकरणासाठी आलेल्या काही नागरिकांनी याबाबतची तक्रार KK Marathi न्यूजकडे केलेली असून याबाबत संबंधित तक्रारदाराने जिल्हा परिषदेचे आरोग्य विभागाचे जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याकडे डायरेक्ट तक्रार केली आहे, अशी माहिती देखील समजते. जिल्हा परिषदमधील डॉक्टरांकडून पगार काढण्यासाठी हप्ते घेणारा वाघ कारवाई करणार का, याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले असून वाघाला हप्त्याच्या रूपातून शिकार मिळाली तर वाघ कारवाई करणार का, असा सवाल उपस्थित होत आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.